नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडता चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर रेसिपी एकदम साधी सोपी आहे, अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये होते आणि याच्यासाठी खास बाहेरून साहित्य आणण्याची काहीच आवश्यकता नाही. सर्व साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल असतंच आणि मेन म्हणजे आपण पोहे न तळता ही रेसिपी बनवतोय, त्यामुळे एकदम हेल्दी ही रेसिपी असणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचा हा पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी बघूयात काय काय साहित्य लागेल. तर इथे मी दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. तर इथे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे मी इथे घेतलेले आहेत. यानंतर पोह्यामध्ये टाकण्यासाठी कच्चे शेंगदाणे घेतलेत. त्याचबरोबर सुकं वाळलेलं खोबरं अशा प्रकारे उभं चिरून घेतलेलं आहे. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घेतलेत. कढीपत्त्यामुळे सुद्धा फ्लेवर छान येतो चिवड्याला. यानंतर बारीक कट करून कोथिंबीर घेतली. त्याचबरोबर हिरवी मिरची अगदी बारीक कट करून घेतली. याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आणि भाजलेले डाळे किंवा डाळवे इथे मी घेतलेले आहेत. तर आता चिवडा बनवायला सुरुवात करूया. तर चिवडा बनवण्यासाठी आपण पोहे तळणार नाही आहोत, तर आपण पोहे भाजून घेणार आहोत. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आणि चांगली गरम करून घेतली आणि त्यानंतर गॅस एकदम बारीक केलेला आहे. आता यानंतर आपण जे घेतलेले पोहे होते ते पोहे या कढईमध्ये टाकूया आणि बारीक गॅसवर एकदम छान असे कुरकुरीत भाजून घेऊयात. एकदम बारीक गॅसवर भाजल्यामुळे पोहे छान कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे इथे मी पोहे छान बारीक गॅसवर भाजून घेतलेले आहेत आणि हे पोहे भाजण्यासाठी मला साधारण पाच ते सात मिनिट लागले. आणि अशा पद्धतीने जर भाजून आपण चिवडा केला तर पोहे तळण्यासाठीचं जे तेल लागतं ते तर आपलं वाचतंच, त्याचबरोबर एक हेल्दी रेसिपी आपल्या पोटात जाते. आता हे भाजलेले पोहे एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये लगेच एक ते दीड पळी तेल टाकायचे आणि चिवडा बनवण्यासाठी आपण जे साहित्य घेतलेलं होतं त्यातलं एक एक साहित्य आपल्याला यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचे. कमीत कमी तेलामध्ये आपण हे साहित्य परतून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण घेतलेले शेंगदाणे या तेलामध्ये परतून घेऊयात आणि शेंगदाणे किंवा कुठलंही साहित्य तेलामध्ये परतत असताना गॅस हा एकदम बारीक ठेवायचा आहे, म्हणजे शेंगदाणे खमंग असे परतले जातील. आणि या शेंगदाण्याचा कलर न बदलता आपल्याला हे परतून घ्यायचेत. तर बघा, शेंगदाणे छान परतलेले आहेत. साधारण तीन ते चार मिनिट हे परतून घेतलेत, याचा कलर सुद्धा बदललेला नाहीये. आता आपण जे ताटात पोहे काढलेले होते त्याच पोह्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे टाकून घ्यायचेत. आता तेलामध्ये परतण्यासाठी डाळे टाकूयात. हे डाळे सुद्धा आपल्याला बारीक गॅसवरच परतून घ्यायचे आहेत, म्हणजे छान खमंग असे परतले जातील.
आणि हे डाळे ऑलरेडी भाजके डाळे असतात, त्यामुळे याला जास्त टाईम लागणार नाही. साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये हे डाळे छान परतले जातील. हे बघा, डाळे छान परतलेले आहेत. आता एका झाऱ्यामध्ये काढूयात आणि पोहे घेतलेल्या ताटामध्ये हे सुद्धा डाळे काढून घेऊयात. आता बारीक कट केलेलं खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कट केलेलं खोबरं या तेलामध्ये टाकूया आणि हे सुद्धा बारीक गॅसवर साधारण दोन ते तीन मिनिट परतून घेऊया. खोबरं सुद्धा दोन ते तीन मिनिट छान परतून घेतलेले आहे. आता एका झाऱ्यामध्ये काढूया आणि त्यातलं तेल नितळवून घेतलेल्या पोह्यांमध्ये हे सुद्धा खोबरं टाकून घेऊयात. आता शेंगदाणे, डाळे आणि खोबरे छान परतून घेतल्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे चिवड्याला. आणि एक लक्षात ठेवा, त्याच तेलामध्ये आपल्याला या चिवड्याला फोडणी द्यायची आहे, एक्स्ट्रा तेल घेण्याची आवश्यकता नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय, सुरुवातीला मी जे तेल घेतलेलं होतं तेच तेल इथे मी घेतलेलं आहे. आता तेल तर गरमच आहे, या तेलामध्ये पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकूया. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकलं जिरे मोहरी तरी चालेल. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपण जे बारीक कट केलेली मिरची होती ती मिरची यामध्ये टाकूयात आणि तेलामध्ये मिरचीसुद्धा छान परतून घेऊयात. मिरची तेलामध्ये छान परतली गेली. आता कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकूयात. अर्धा ते एक मिनिट कढीपत्त्याची पानं परतून घेऊया. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकूया. हळदीमुळे चिवड्याला कलर छान येईल. आणि हे मसाले टाकल्यानंतर यामध्ये भाजलेले पोहे आणि परतून घेतलेलं सर्व साहित्य टाकून घेऊया. आणि आता उलटण्याने किंवा स्पॅच्युलाने छान फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात. आणि आता या पोह्यांमध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकून घेऊया आणि ते सुद्धा चिवड्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आणि आता गॅस बंद केला तरी पण चालेल. आणि दोन ते तीन मिनिट छान मिक्स करून घेतल्यानंतर यावर दोन मिनिटासाठी एक झाकण ठेवूया, म्हणजे चिवडा छान सेट होईल. आणि चिवडा छान सेट झाल्यानंतर एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकताय काय मस्त झालेला आहे आपला हा चिवडा. तर अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यांमध्ये होणारा हा चिवडा आहे. त्याचबरोबर आपण हा चिवडा तळलेला नाहीये, भाजून घेतलेला आहे, त्यामुळे हेल्दी सुद्धा आहे. तर तुम्हाला आजची ही चिवड्यांची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.